एकतीस डिसेंबर हा दिवस तरुणांकडून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या निमित्त दारूच्या मोठ्या पार्ट्या होतात. दारू पिऊन कोणताही अनुचित प्रकार घडू नये यामुळे आता पोलीस प्रशासन ऍक्टिव्ह मोडवर आलेलं दिसून येत आहे. यामुळे सोमवारी रात्री पंढरपूर तालुक्यातील रांजणी येथे तालुका पोलिसांनी तीन लाख सत्तावीस हजार रुपयांच्या देशी दारूचा साठा जप्त केलाय. पंढरपूर तालुक्यातील रांजणी या गावामध्ये अवैधरित्या दारूची विक्री होत असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांना मिळाली. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत भोसले यांनी पोलीस कर्मचाऱ्यांच्या पथकासह रांजणी गावात धाड टाकली. यावेळी प्रदीप अवताडे यांच्या घरी जिन्याखाली एकूण देशी दारूचे शहाण्णव बॉक्स अवैधरित्या बाळगलेल्या स्थितीत मिळून आले. या प्रकरणी प्रदीप अवताडे यांच्या विरुद्ध मुंबई दारूबंदी कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहाण्णव बॉक्स दारू जप्त करण्यात आली आहे. या देशी दारूची एकूण किंमत तीन लाख सत्तावीस हजार रुपये एवढी आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, पोलीस उपनिरीक्षक भारत भोसले, सहाय्यक पोलीस फौजदार Dattatray Tondle, police head constable Mangesh Rokade, police constable Ronge यांच्या पथकानं पार पाडली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.